परत जाताना म्हणतात की नाही, तुमचं काम आवडलं आम्हाला, पण तुमचा राग येतो आम्हाला, मारावंसं वाटतं तुम्हाला. जो एक असतो ना की आपण कितीही वेळा म्हणतो की आपण एक ओळखीचं असलं की ते नातं एक वेगळ्या प्रकारे असतं, तर तशा प्रकारेच तिकडे आलेलं आहे. तिचंही बेसिकली निगेटिव्ह कॅरेक्टर असल्यामुळे ती आणखीन एक गंमत आहे त्याच्यामध्ये, त्यामुळे ती जास्त मदत करते मला की येस हे आहे. स्वामींबद्दल भक्ती आहे माझी आणि ती अगदी पूर्वापार आहे अगदी.
हॅलो, हाय, नमस्कार. तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे Telly Gappaमध्ये. मुलगी पसंत आहे ह्या मालिकेला आता बरंच प्रेम मिळतं आहे, पण तेच प्रेम आता वाढवण्यासाठी शोमध्ये ट्विस्ट आणण्यासाठी एक नवीन एंट्री होते, जी म्हणजे सतीश सरांची, आणि त्यानिमित्ताने ते आपल्यासोबत आहेत. सर, तुमचं स्वागत आहे Telly Gappaमध्ये. कसे आहात तुम्ही?
मस्त, thank you. आणि Telly Gappa चॅनलला माझ्याकडनं खूप खूप शुभेच्छा.
बरं सर, आम्ही promo बघितला. आता promo तर खूपच धमाकेदार झालेला आहे. तुमची एंट्री होते, तर या कॅरेक्टरबद्दल आणि या सगळ्याबद्दल, शोबद्दल काय सांगाल?
दयानंद, आनंद, <laughs> दयानंद कॅरेक्टर आहे माझं. पण या शोमध्ये सांगायचं झालं तर काय, सुखी कुटुंबामध्ये एक माणूस असतोच की जो वितुष्ट निर्माण करतो आणि त्या कथानकात फार इंटरेस्ट आणतो. तर त्याच्यामधलं निगेटिव्ह कॅरेक्टर दयानंद म्हणून माझं कॅरेक्टर आहे आणि ते आत्ताच सुरुवात झाली आहे त्याची, त्या कॅरेक्टरला आत्ता आलं आहे. आज पहिला दिवस आहे शूटिंगचा आणि घरात आल्यानंतर एक म्हणतो ना आपण की नवखेपणा असतोच, पण इथे आल्यानंतर मागवून बघितलं मी, म्हणजे संग्राम समेळ काय, प्रियाताई, या सगळे असताना आम्हाला मग कोणत्याही प्रकारचं टेन्शन मला आलं नाही. त्यामुळे सगळे आल्यानंतर तितक्याच मनमोकळेपणाने गप्पा मारत होते आणि छान, त्यामुळे ते एक टेन्शन एक रिलीज झालं. आणि या प्रकारे आमचा हा कौटुंबिक प्रवास पहिल्या दिवसापासून सुरुवात झाला आहे. आता हळूहळू ते कॅरेक्टर कशा पद्धतीने जात आहे त्याप्रमाणे त्याचा ॲप्रोच होईल प्रत्येक कॅरेक्टरशी, मजा येईल काम करायला.
सर, याआधीही निगेटिव्ह भूमिकांमध्ये बघितलं आहे आणि आता पुन्हा एकदा एका निगेटिव्ह भूमिकेत येत आहे. काय वेगळे पण काही असणार आहे का?
हां, वेगळे पण असणार. काय, प्रत्येकाचा जॉनर वेगवेगळा असतो. म्हणजे आता काही होते कौटुंबिक, ते वेगळे होते. आता काही ऐतिहासिक होत्या, काही पौराणिक होत्या मालिका. तर प्रत्येक वेळेस कॅरेक्टरमध्ये वेगळेपणा असतोच. तसंच आता हे कौटुंबिक जिव्हाळ्याचं असल्यामुळे यामध्ये आणखीन नॅचरली सहजगत्या आणि त्या याच्यामधली होणारी एक ओढाताण या याच्यामधली कॅरेक्टरची, की एक त्याच्यामध्ये असताना या कॅरेक्टरमध्ये खरं तर एक कुटुंबाच्या प्रॉपर्टीकरता एकतर पहिली गोष्ट की त्याचं हे जास्त आहे की आपल्या हातात घेणं सगळा कारभार, आणि ही एक त्याच्या पाठीमागची जी एक हे आहे, तर हे दाखवताना परत ती ओढाताण होतेच, पण तितक्याच सहजगत्या झाली तर त्यातली गंमत आहे.
बरं, तुम्ही सांगितलं की पहिल्या promoचा अनुभव तर चांगला होताच, पण इतर कलाकारांबद्दल आणि आता प्रियाताईंसोबत पण काम करण्याची संधी पुन्हा एकदा मिळाली, तर मग तो अनुभव कसा आहे?
प्रियाबरोबर त्याच्या आधी देखील आम्ही 2 चित्रपट केले होते, तर त्या याच्यामध्ये होतो, त्यामुळे तो आधीचा हे होतं. परत एक नाटक केलं होतं आम्ही, चतुर किती बायका, त्यामुळे तो भाग होताच. आणि ते एक ट्युनिंग झाल्यामुळे त्याच्यामुळे काही असं नवखेपणा वाटला नाही. आणि आल्यानंतर पहिल्यापासून जो एक असतो ना की आपण कितीही वेळा म्हणतो की आपण एक ओळखीचं असलं की ते नातं एक वेगळ्या प्रकारे असतं, तर तशा प्रकारेच तिकडे आलेलं आहे. आणि प्रिया पण तेवढ्याच सहकार्य करते आणि तेवढ्याच छान अगदी मदत करते, त्यामुळे मजा येते तिच्याबरोबर करायला. आणि तिचंही बेसिकली निगेटिव्ह कॅरेक्टर असल्यामुळे ती आणखीन एक गंमत आहे त्याच्यामध्ये, त्यामुळे ती जास्त मदत करते मला की येस हे आहे, ती गिव्ह अँड टेक खूप छान चांगलं आहे. अगदी.
आम्हाला खरंच बघायला आवडेल तुमच्या दोघांची जुगलबंदी. अजून एक सर, तुम्हाला नेगेटिव्ह भूमिकांमध्येच बघितलं आहे, म्हणजे मग ते होणार सून मी असो, स्वामी समर्थांची मालिका असो किंवा आता, पण रिअलमध्ये सतीश सर कसे आहेत?
मला तर खरंच विनोदी एखादी भूमिका मिळाली तर खरंच आवडेल आणि मजा पण येईल त्याची. तसं एक नाटक केलं मी बंटी का बबली, तर त्या ह्याच्यामध्ये निर्मिती सावंतबरोबर, पण तेव्हा देखील एक गंमत होती, खूप छान कॅरेक्टर होतं ते बापाचंच, तर त्यामुळे त्याच्यात खूप मजा आली होती ते नाटक देखील. त्याचे देखील मी 170 प्रयोग केले त्याच्यामध्ये, पण खूप मजा आली ते पण नाटक करताना. तशाच प्रकारचं किंवा आणखीन एक विनोदी काही मिळालं तर आणखीन गंमत येईल, कारण टूरटूर केलं आहे, तसंच चल काहीतरीच काय केलं आहे प्रशांत दामले आणि बरोबर, प्रशांत दामले, प्रदीप पटवर्धन, मी नंतर भरत जाधव आणि मी, तर आम्ही ते नाटक केलं आहे. तर त्यामुळे अशा प्रकारचं नाटक आलं तर खूप आवडेल मला की एक वेगळ्या पद्धतीची भूमिका आहे, कारण आता हे सतत झालं आहे. आणि एक कसं होतं की आपल्या याच्यामध्ये असं होतं ना की एकाच प्रकारचं एक शिक्का बसतो, तर तो शिक्का मला थोडासा पुसून टाकायचा आहे तो, तर त्यामुळे मी त्या भूमिकेच्या प्रतीक्षेत आहे की अशी एखादी भूमिका मला नक्की मिळावी.
नक्कीच मिळेल, नक्कीच मिळेल. रामाचार्यांची भूमिका केलीत आणि रिअलमध्ये सतीश सर आहेत का देवभोळे? भक्ती आहे का देवावर? स्वामींबद्दल असं काय?
स्वामींबद्दल भक्ती आहे माझी आणि ती अगदी पूर्वापार आहे अगदी, कारण सकाळी उठल्यानंतर स्वामीनाम हे मुखात येतच येतं अगदी, त्यामुळे ती इतक्या वर्षाची सवय आहे. शिवाय मी अक्कलकोटला पण जातो आणि त्यामुळे मला प्रचिती आलेली आहे खूप वेळा, म्हणजे माझ्या अगदी एकांकिका आणि त्या स्पर्धेच्या काळापासून अगदी, तर राज्यनाट्य स्पर्धेच्या, त्यामुळे मला खूप प्रचिती आली आहे आणि माझा विश्वास आहे स्वामींच्या ह्याच्याबद्दल, आणि त्यामुळे म्हणजे कोणतीच मनात शंका नाही. स्वामींचा हा देखील कृपाआशीर्वादच आहे त्यांचा, स्वामींचा, हे मी नक्कीच सांगेन.
बरं सर, अजून एक प्रश्न, नेगेटिव्ह भूमिका करत आलायत, मग प्रेक्षकांची अशा काही प्रतिक्रिया तुमच्या लक्षात आहेत का की एखादा प्रेक्षक नाही आवडली तुमची भूमिका आणि रिअलमध्ये जेव्हा तुम्ही भेटता मग त्यांच्या काय रिॲक्शन्स असतात?
खूप रिॲक्शन्स आहेत, म्हणजे होणार सूनमध्ये आल्याच पण त्यानंतर स्वराज्यरक्षक संभाजीमध्ये करत असताना सोमाजी दत्तो केला, तर त्यावेळेस देखील खूप अगदी रिॲक्शन आल्या, म्हणजे अगदी खूप की अरे तुम्ही महाराजांची असे वागता आणि हे सगळं, तर त्याच्याकरता त्यांच्याकडनं म्हणजे अगदी हार्शलीच आल्या होत्या की असं हे करू नका आत्ता, म्हणजे तुम्ही आत माहिती आहे आम्हाला पण हे योग्य नाही, असं करून म्हणजे ते फारच मनाला लावून घेतात या सगळ्या गोष्टी. तर तेही वाटतं, पण ठीक आहे एक प्रकारे परत जाताना म्हणतात की नाही तुमचं काम आवडलं आम्हाला, पण म्हटलं परत तो राग असतोच, पण ते व्यक्त करण्याची त्यांची भावना असते ती. मग ते हळूच बोलतात की नाही काम चांगलं आहे पण तुमचा राग येतो आम्हाला, मारावंसं वाटतं तुम्हाला. जेव्हा असं म्हणतात तेव्हा मी सांगतो पण त्यांना की जर तुम्हाला राग असेल मनात तर मारा मला, कारण ते माझं बक्षीस आहे, ते मला नक्की द्या, हे मी त्यांना आवर्जून सांगतो. पण पाठीवरती एक थाप मारतात आणि जातात पुढे. सो ती फार महत्त्वाची आहे.
Thank you so much sir आमच्याशी बोलल्याबद्दल. आता तुमची serial सुरू होते, आज पहिला दिवस आहे, तुम्हाला खूप शुभेच्छा आणि जाता जाता प्रेक्षकांना काय सांगा?
काही नाही, sun marathीवरती सोमवार ते शुक्रवार संध्याकाळी 7 वाजता mulgi pasant aahe ही मालिका नक्की बघा आणि आम्हाला अभिप्राय कळवा. धन्यवाद.
Thank you so much, thank you so much sir.